करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, तुमच्या दुःखाशी लोकांना काही देणं घेणं नसतं. प्रत्येकाच्या वाटेला सुख आहे, दुःखसुद्धा आहेत. परंतु लोक ज्याप्रमाणे बघा आपण विचार करतो की दुःख आले की हीच ती लोक प्रत्यक्षपणे आपल्याला विचारतसुद्धा नाही. ज्याप्रमाणे मन सांभाळायचं जर ठरवलं ना, तर बघा एक वेळ मन मारावं लागतं. एका वेळेला एकच साधता येतं, स्वतःचं सुख नाही तर दुसऱ्याचं मन. कसं असतं बघा, आपण आपला देह सांभाळतो एवढं मात्र नक्की, परंतु मनाला सांभाळायचं आहे. समर्थ म्हणाले, मन हा इंद्रियाचा राजा आहे, बरोबर. मनाला जी जी गोष्ट पटेल ती ती गोष्ट आपण करत असतो. जर मनाच्या विरुद्ध जर घडली तर बघा पुढच्या संकटांना, पुढच्या प्रसंगांना सामोरं जावं लागतं, एवढं मात्र निश्चित नक्कीच. आपल्या मनाला जी गोष्ट हवी आहे परंतु ती गोष्ट जर मिळाली नाही, समोरच्या दुकानात जी वस्तू आहे ती मला घेण्याची खूप इच्छा आहे, कारण ती माझी आवडीची वस्तू आहे, परंतु मला मन मारावं लागतं. का? कारण त्या वस्तूसाठी, ती गोष्ट विकत घेण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही आहेत. काय झाली? माझी इच्छा झाली, परंतु ती इच्छा झाली तरी माझी पूर्ण झालेली नाही. एका वेळेला एकच, स्वतःचं सुख नाही तर दुसऱ्यांचं मन. आता दुसऱ्यांचं मन जिंकायचं आहे म्हणजे काय? समर्थ म्हणाले, ज्या वेळेला आपल्याकडे खूप काही असतं, बरोबर की नाही? जेव्हा विचार करा, आपण शाळेमध्ये होतो, शाळेमध्ये असताना ज्यावेळी आपला मित्र चपाती भाजी आणायचा आणि आपण सुद्धा आणायचो, तेव्हा आपण एक दुसऱ्यांना, बरोबर की नाही, द्यायचो की नाही? नक्कीच. जेव्हा त्यांनी नाही आणला तर बघा आपण काय करायचो, आपल्यातली अर्धी चपाती अर्धी भाकरी त्याला द्यायचो. जेव्हा आपण नव्हतं आणलं तेव्हा तो मित्र आपल्याला द्यायचा. ह्याने काय होतं की दुसऱ्यांचं मन जिंकता येतं. परंतु आता जर या कलियुगामध्ये जर आता पाहायला गेलो ना, दिवस बदलले हो. 90-80चा जो दशक होता तो उत्तमाचा होता. हळूहळू आता बघा प्रत्यक्षपणे काळ बदलला, वेळ बदलली. आता प्रत्यक्षात असं पाहायला मिळतं की आपल्याकडे जरी काही वस्तू असली, 2 चपात्या जरी असल्या ना, तरी समोरच्याला आपण अर्धीसुद्धा विचारत नाही. अहो एवढंच कशाला, आपण जेव्हा दुसऱ्यांच्या घरात जातो, आपली मुलं जेव्हा जातात, आपल्या मुली जेव्हा जातात ना दुसऱ्यांच्या घरात, तेव्हा त्यांची मुलं त्यांच्या मुली जेव्हा प्रत्यक्षात काही खात असतील तर बघा नक्कीच देतात की नाही. एखाद्या बघा बिस्किट खात असतील, एखादा चॉकलेट खात असतील तर नक्कीच देतील. परंतु या देहाचा भाग चालू आहे. जेव्हा या देहाच्या घरात माझ्या मुलाचा किंवा माझ्या मुलीचा बघा कोणी मित्र किंवा मैत्रीण आली तर मी त्यांना खोटं सांगतो. काही खात असतील तर त्यांना सांगतो की ते अभ्यास करत आहे, बरोबर की नाही? म्हणजे विचार करा, स्वतःचं सुख पाहण्यासाठी आपण किती खोटं बोलत असतो. म्हणून मन सांभाळायचं. समर्थ म्हणाले, मन सांभाळत असताना आपल्या देहाचा सुद्धा विचार करणं तितकंच गरजेचं आहे. कारण हे हवंय ते हवंय, खरं काय हवंय, संपूर्ण आयुष्य निघून जातं तरीसुद्धा काही कळत नाही. केव्हा केव्हा काय हवंय हे सुद्धा कळत नाहीये, परंतु वेळ निघून गेल्यानंतर बघा प्रत्यक्षात आपण काय करत असतो, जी गोष्ट हवी आहे ना ती तशीच आपल्याला दिसत असते, परंतु त्या गोष्टीकडे आपल्याला जाता येत नाही. म्हणून माझं म्हणून नाही, आपलं म्हणून जगता आलं पाहिजे. जग खूप चांगलं आहे हो, फक्त चांगलं वागता आलं पाहिजे.
आपण काय विचार करतो, या जगातली माणसं ना सर्व बदललीत, बदलली बरोबर आहे, परंतु जर आपण उत्तम प्रकारे वागलो, आपण ज्या दृष्टिकोनातून पाहू त्या दृष्टिकोनातून आपल्याला जग दिसेल. जर आपणच वाईट कृती करत असू तर बघा आपल्याला जगसुद्धा वाईट कृती करताना दिसत असणार. कारण का, ज्या दृष्टिकोनातून तू पाहिलेला आहेस, नकारात्मक विचाराने पाहिलंस तर नकारात्मक विचार येतील, सकारात्मक दृष्टिकोनातून जर विचार केलास तर नक्कीच सकारात्मक विचारात बघा पॉझिटिव्हपणा येईल की नाही. म्हणून समर्थ म्हणाले, स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळपणा आणि तिखटपणा ठेवा ना की वाईट लोकांना त्याचा ठसका आणि चांगल्या लोकांना त्याची चव कळाली पाहिजे. आपण जातो ना एखाद्या दुकानामध्ये, एखाद्या हॉटेलमध्ये, जशी आपल्याला चव असते ना त्याप्रमाणे आपण त्यांना ऑर्डर देतो. मग बघा समर्थ म्हणाले, कुणाच्याही अंतरी लागेल धक्का, ऐसे वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आपल्याला भूक लागली की बघा आपण भाकरी आणि ठेचा खातो की नाही. आता ठेचा म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं, कारण का तिखटपणा असतो पण मात्र त्याची चव जिभेवर रेंगाळलेली असते, बरोबर की नाही. तिखटपणा जरी असला त्या भाकरीसोबत आपण जे खातोय ना चटणी भाकर, तो तिखटपणा आपल्या जिभेवर चव आणून देतो. परंतु नुसता मसाला खाऊन बघा, चव लागेल का? नाही आहे. कारण तशीच लोकं आहेत. लोकं अनेक प्रकारची आहेत, परंतु त्यातून प्रत्यक्षपणे सांभाळता आली पाहिजेत. कारण आपल्यामध्ये असणारा जो स्वभाव आहे, आपल्यामध्ये असणारा जो मनमिळाऊपणा आहे तो लोकांना दिसला पाहिजे. अशा प्रकारे आयुष्य जग. तुमच्या दुःखाशी लोकांना देणं घेणं काही नाही आहे. तुम्ही जरी आजारी पडलात तरी लोकांना काही वाटणार नाही आहे, उलट त्यांची मजा होईल. अरे आजारी पडला ना, बरं झालं, म्हणजे विचार करा. परंतु आपण काय विचार करतो, अरे ही व्यक्ती आजारी पडली, या व्यक्तीच्या आयुष्यात ना खूप वाईट दिवस आले, आपण विचार करतो आणि त्या विचारांमध्येच आपला देह असतो. म्हणून समर्थ म्हणाले, आवड आणि आत्मविश्वास असेल ना तर कुठलीही गोष्ट या जगात अवघड नाही आहे. आवड, एखादी गोष्ट तू करत आहेस त्या गोष्टीची जर तुला आवड असेल आणि नक्कीच त्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी जर तुझा आत्मविश्वास उत्तमाचा असेल ना तर या जगात काहीच अवघड नाही आहे.
परंतु आपण अवघड करून बसलोय. कारण का, जी सोपी वाटणारी गोष्टसुद्धा अवघड का वाटते? कारण त्यासाठी न केलेले प्रयत्न. म्हणून समर्थ म्हणाले, दुनिया अशीच आहे, दुसऱ्यांच्या चुका काढताना विचार सुचतात, बरोबर की नाही? मात्र आपल्या स्वतःच्या जेव्हा चुका निघतात ना, समोरची व्यक्ती जेव्हा आपल्याला दोषी ठरवते किंवा आपल्या चुका लोकांसमोर सादर करते की आपोआप आपण काय करतो, विषय बदलतो. अहो, आपली चूक आहे ना, लोकांनी दाखवली ना. समर्थ म्हणाले, त्यांनी जी चूक दाखवली ती चूक आपल्याला प्रत्यक्षपणे सांगता आली पाहिजे. हो, माझी चूक झाली आहे, तिथे आपल्याला सांगता आलं पाहिजे. तिथे आपण न घाबरता बघा प्रत्यक्षपणे हो माझ्याकडून चूक झाली, तिथे विषय बदलायचा नाही आहे. कारण समर्थ म्हणाले, आपण लोकांना फसवू हो, पण विचार करा, आपण कळी काळाला कधी फसवू शकतो का? काळाची बा उडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडविना माय बाप. मग आपण खोटं बोलण्याची सवय का लावून घ्यावी? जे आहे ते सत्यपणाने बोलता आलं पाहिजे, मानता आलं पाहिजे. जेव्हा आपण दुसऱ्यांच्या चुका दाखवतो तेव्हा बघा, आपल्या हातातलं काम आपण सोडून चार चौघांमध्ये बोलायला आपल्याला वेळ असतं. परंतु जेव्हा आपली चूक कोणीतरी लक्षात आणून देतं, आपली चूक झालेली आहे, तेव्हा आपण तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करतो. बरोबर की नाही? समर्थ म्हणाले, बघा दुनिया अशीच आहे, म्हणून सावध असणं खूप गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या बाबतीत जर आपण पाहायला गेलो, लोक आपल्याला बोलत असतात, आपण लोकांना बोलत असतो. ज्या ज्या वेळेला जे शब्द वापरलेले आहेत ते शब्द आपल्या मनाला लागत असतात, परंतु मनाला झालेली घाव आहे ना, मनाला झालेल्या वेदना आहेत ना, समर्थ म्हणाले कोणत्याच रिपोर्टमध्ये कळत नाही काय रिपोर्ट आलेला आहे, पॉझिटिव्ह आलेला आहे की निगेटिव्ह आलेला आहे, विचार करा. म्हणून समर्थ म्हणाले, बोलताना उत्तम प्रकारे बोलणं गरजेचं आहे. अडचणी किती येऊ द्या हो, अडचणीसाठीच आपला देह आहे.
अशी कोणती गोष्ट आहे की त्या कर्मामध्ये किंवा त्या कार्यामध्ये अडचण आलेली नाही आहे? अहो, प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. विचार करा, हवा आहे, परंतु त्या हवेमध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे, बरोबर की नाही? सोपं कार्य नाही आहे. म्हणून समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे ज्या हवेमध्ये, ज्या वाऱ्यामध्ये तू दिवा लावशील ते केलेले प्रयत्न, अडचणी येऊ दे ना, आपण काय विचार करू, अरे हवेमुळे दिवा विझतोय, एक वेळा जाईल, दोन वेळा जाईल, परंतु तिसऱ्यांदा लागलेला तुला नक्कीच दिसेल. म्हणून मनुष्य देहाला परके कोण आहेत हे कळण्यापेक्षा ना आपलं कोण आहे हे कळायला वेळ लागतो. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात आपली माणसं ओळखायला शिक, जी तुझ्या सुखदुःखाला नक्की हजेरी लावतील. तुझ्यावर भलं मोठं संकट आलं तरी ते तुला वेळात वेळ काढून येतील. जरी तुझ्या वाटेला सुखाचा प्रसंग आलेला आहे तरी ते तुझ्या वाटेला नक्कीच बघा प्रत्यक्ष वेळात वेळ काढून येतील. म्हणून अशी माणसं आपल्या आयुष्यात असणं गरजेचं आहे, जी जखमेवर मीठ न चोळता बघा प्रत्यक्षपणे आपल्या कार्यक्रमाला, ज्याप्रमाणे सुखदुःखाच्या प्रसंगाला, सुखदुःखाच्या कार्यक्रमाला नक्कीच हजेरी लावतील. म्हणून म्हणाले, तुमच्या वाटेला आलेले दुःख किंवा असलेल्या अडचणी या तुम्हाला बाजूला सारायच्या असतील. आपण काय विचारू, मला कोणी विचारत नाही आहे, चालेल, कोणी विचारत नाही ना, याचं एवढं मनाला लावून घेऊ नको, कारण तुमच्या दुःखाशी तुमच्याच लोकांना काही देणं घेणं नसतं, बरोबर की नाही? म्हणून जे कार्य करायचं आहे ते आपल्याला स्वतःहून स्वतः सादर करता आलं पाहिजे, स्वतःहून स्वतः करणं आहे. जर आपण उत्तम प्रकारे कार्य केलं तर त्याचं निश्चितच आपल्याला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.